नमस्कार. आजपासून आठवा अध्याय. श्री गणेशाय नमः. अर्जुन उवाच किम तद् ब्रह्म किम अध्यात्मम किम कर्म पुरुषोत्तम अधिभूतम च किम प्रोक्तम अधिदैवम किमुच्यते. म्हणजे श्रीकृष्णाला अर्जुन विचारत आहेत की पुरुषोत्तमा, ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, अधिभूत म्हणजे काय आणि अधिदैव म्हणजे काय. मागच्या अध्यायात त्यांनी सगळं सांगितलं की अधिभूतम, अधिदैवम आणि अध्यात्म हे सगळं जे आहेत ताप जे सांगितले आणि त्यानंतर त्यातून कसं बाहेर निघायचं, कसं ब्रह्मतत्वाशी एकरूप व्हायचं आणि प्रयाणकाली पण नित्यमुक्त आपण जीवनभर राहिलो तर प्रयाणकाली पण कसं आपण भगवंताशी एकरूप राहतो, हे सगळं सातव्या अध्यायात सांगितलं. आता जसा लहान मुलगा असतो त्याला एकदा चॉकलेट दिलं की त्याला खूप चॉकलेट पाहिजे असं असतात की नाही, तर तसं याला ते श्रीकृष्ण बोलतच राहावे आणि आपण ऐकतच राहावं असं वाटतंय, म्हणून तो सतत प्रश्न विचारतोय. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मग अर्जुने म्हणितले हा हो जी अवधारिले जे म्या पुसिले ते निजरूप निरूपीचे. की अर्जुन म्हणाले की मला कृपया सांगा ना की जे तुम्ही मगाशी सांगितलं अधिदैव अधिभूत वगैरे वगैरे, सांगा कवण ते ब्रह्म. ब्रह्म म्हणजे काय सांगा. कायसया नाम कर्म, कर्म कशाला म्हणायचं, अथवा अध्यात्म, अध्यात्म कशाला म्हणावं, काय म्हणिपे. ठीक आहे. अधिभूत ते कैसे, अधिभूत कसं असतं, अधिदैव कोण असे, अधिदैव कसं असतं, हे उघडवी पर्यसे तैसे बोला, की मला जे कळेल असं तुम्ही मला सांगा. अधियज्ञ कथम कोत्र देहेस्मिन मधुसूदन प्रयाणकाले च कथम ज्ञेयोसी नियतात्मभी. म्हणजे काय की जेव्हा अंत देहाचा अंतकाल येतो त्यावेळेला अधियज्ञ कसं राहणार आहे आणि कशा प्रकारे आपण कर्म करू किंवा काय स्मरण करू, काय करू जेणेकरून आपल्याला मुक्ती प्राप्त होईल आणि पुढला जन्म मिळणार नाही आणि ह्या देहाचं कृतकृत्यता होऊन जाईल. देहाची कृतकृत्यता म्हणजे एक त्या सुकृत म्हणजे होईल असं वाटतं. कित्येक बघा ना घरांची नावं सुकृत वगैरे अशी असतात. आपले तर खूप जबरदस्त कन्सेप्ट आहे भारतात. त्यानंतर अंतःकरणाचा जो निग्रह आहे, जे योगी लोक प्रयाणकाली करतात की जेणेकरून ते तुझ्याशी एकरूप होऊन जातात, ते कसं करतात ते ते कृपया सांग ना. आणि जगतानाही जर का ते तुझ्याशी एकरूप होत असतील प्रयाणकाली, म्हणजे एकदम मरायच्या वेळेला तर सोडूनच दे, पण अखंड तुझ्याशी एकरूप जे योगी राहतात ते कसे राहतात ते प्लीज सांग ना. ठीक आहे. देवा अधियज्ञ तो काही कवण पा इये देही हे अनुमानसी काही दिठी न भरे. की अधियज्ञ म्हणजे काय हे मला प्लीज सांगा ना. आणि मी फक्त अनुमानच लागू शकतो की बाबा हे असं असेल तसं असेल, पण मला तू प्रत्यक्ष सांग. आणि नियता अंतःकरणी तू जाणजसी जाणी जसी देहप्रयाणी ते कैसीने शांग प्राणी परिसवा माते. की तू माझ्या अंतःकरणाचा नियंता आहे मला माहिती आहे, आणि देहप्रयाणी पण तू सर्व देहांचा नियंता असतो, सगळं काही जाणकारा आहेस, म्हणून ज्याच्यात शांग धनुष्य आहे, धनुष्य ज्याचं आहे असा जो श्रीकृष्ण, तो कृप प्लीज सांग ना मला. देखा धवळारी चिंतामणीचा जरी पहुडला होय देवाचा, तरी वोसणात वोसणताही बोलू तयाचा परी सोपू नवचे. की म्हणजे काय जबरदस्त कल्पना आहेत बघा. ते एकोणीस वीस वर्षाचे आहेत ज्ञानेश्वर महाराज बघा, की चिंतामणीच्या घरात राहतोय, त्यांनी चपलांपासून कपड्यांपासून सगळं काही चिंतामणींचंच घातलेलं आहे. ठीक आहे, आजूबाजूला चिंतामणीच आहे. की नुसता एक विचार काय केला आणि किंवा काही बोललं काय ते त्याच्या त्या इच्छा पूर्ण होऊन जातात. <laughs> अशा देवासमोर तो बोलतोय. <laughs> जबरदस्त कन्सेप्ट ना. तसे अर्जुनाची या बोलसा बोलासवे आले तेची म्हणितले देवे परियसे गा बरवे जे पुसिले तू आम. तसा अर्जुनाने विचारलं आणि श्रीकृष्ण सांगणार नाही आणि त्याच्या इच्छा पूर्ण करणार नाही असं होणारच नाही. <clears throat> त्याला ब्रह्मप्राप्ती तो होईलच, तो ब्रह्माशी तद्रूप एकरूप होईलच, काय सांगायची गरजच नाही. किरीटी कामधेनूचा पाडा परी कल्पतरूचा आहे मांदोडा, म्हणून मनोरथे सिद्धीची या चाळा तो नवल नव्हे. की कामधेनू आहे समजा, म्हणजे खरं पाहिलं तर जसं चिंतामणी खूपच चिंतामणी मणी जसे आहेत घरात तसे कामधेनूच कामधेनू आहेत आणि कल्पतरूच कल्पतरू आहेत सगळीकडे. मग याने नुसती एक मनोरथ त्याच्यासमोर ठेवलं तर त्याचं पूर्ण नाही होणार का, असा श्रीकृष्ण समोर उभा आहे. अशा अनंत कामधेनू, अनंत चिंतामणी आणि अनंत काय ते कल्पतरू अशा गोष्टींचा तो श्रीकृष्ण बनलेला आहे. त्याच्यासमोर हा नुसतं छोटीशी इच्छा करेल तर त्याची पूर्ण होणार नाही का. आता तीच तीच गोष्ट बघा, म्हणजे इतक्या म्हणजे इतकं क्लासिकपणे सांगितलंय. कृष्ण कोपोनी जासी मारी तो पावे ब्रह्म साक्षात्कारी, मा कृपेने उपदेश करी तो कैशा परीनं पवेल. की श्रीकृष्णाला राग आला आणि त्यांनी समजा शिशुपालाला मारलं, कंसाला मारलं, रागाने मारलं तरी त्याला मुक्ती मिळते. तर माझ्यावर कृपा झाल्यावर, माझं उपदेश ऐकल्यावर माझी म्हणजे काय म्हणतात त्याला उपरती कशी नाही होणार.
जबरदस्त कन्सेप्ट हा. जे ज्या करता ते म्हणतात ना, हजारो करोडो पी एच डी याच्यावर ओवाळून टाकावं तर बघा अशी लँग्वेज आहे ही. जय कृष्णाचिया होईजे आपण, कृष्ण होय आपुले अंतःकरण, तै संकल्पाचे अंगण ओळगती सिद्धी. की तो श्रीकृष्णाशी एकरूपच झालेला आहे, त्याचं अंतःकरण श्रीकृष्णाशी मिळूनच गेलेलं आहे. मग त्यांनी कोणताही संकल्प केला तर त्याची सिद्धप्राप्ती नाही होणार का? की म एका ठिकाणी अवही आली ना, ती मनी धरावे ते होते, विघ्न अवघची नासून जाते, असं होऊन जातं म्हणजे. ठीक आहे. परी ऐसे जे प्रेम जे अर्जुनाची आथी निस्सीम, म्हणून त्याचे काम सदा सफल. त्याच्या मनात आल्याबरोबर त्याचं सफल होऊन जाणार आहे. की त्याने विचार केला, अरे देवाने आपलं स्वरूप दाखवा, खटाक समोर स्वरूप दाखवत होतो. या कारणे अनंते ते मनोगत तयाचे पुसते, होईल जाणून आयते वगुरीने ठेवले. की आयतं त्याचा संकल्प त्याचे मनोगत पूर्ण होणार आहे. कारण की त्याचं मनोगत असं नाही की पैसा कमवावा, विद्या कमवावी, नाव कमवावं किंवा असं करावं तसं करावं की मी अमर व्हावं वगैरे असं काही नाही. त्याला वाटतंय की आपल्याला भगवत प्राप्ती व्हावी, भगवंताशी सतत एकरूप राहावं, खतम. जे अपत्य थानिवनी निघे त्याची भूकते मायसीच लागे, एरवी ते शब्दे काय सांग मग स्तन्य ते दे. की आई आपल्याला छोट्याशा बाळाला जसं देते की नाही सगळं काही, तसं. म्हणून एक कृपाळुवा गुरुचिया ठाई हे नवल नोहे काही, परी ते असो ऐका काही जे देव बोलता झाला. म्हणून जे बाळाला पाहिजे असतं, छोटंसं बाळ, त्याला आईबरोबर सगळं म्हणजे त्याला दूध पिळवणं, त्याची चड्डी चेंज करणं, त्याचा त्याची आंघोळ घालणं वगैरे सगळं काही आई करतेच. आईला माहीत असतं की बाळाला काय पाहिजे असतं. तसं अर्जुन हे बाळ आणि श्रीकृष्ण त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण करते, असं त्यांना बोलायचं. ठीक आहे. श्री भगवान वाच. आता श्रीकृष्णांनी त्या त्यावर उत्तर दिलेलं आहे. अक्षरम ब्रह्म परमम. ब्रह्म जे अक्षर आहे आणि परम आहे. स्वभाव अध्यात्म उच्यते भूत भावोद्भव करो विसर्ग कर्मसंहिता. यांनी ट्रान्सलेशन काय दिलं बघा, आपण त्याचा भावार्थ बघू. श्रीकृष्ण म्हणाले की जे परम अविनाशी आहे ते ब्रह्म. आपण तेच म्हटलं, अक्षर म्हणजे जे कधी क्षर होत नाही असं ब्रह्म आहे आणि ते परम आहे, अल्टिमेट आहे. ब्रह्माची म्हणजे आकाराच्या उत्पत्ती नाशाबरोबर उत्पन्न व नष्ट न होणे ही जी सहज स्वरूप स्थिती, तिला अध्यात्म असे म्हणतात. की स्वभाव अध्यात्म उच्यते, की स्वभावानेच ते अखंड आहे, सतत आहे आणि ते कधी नष्ट होत नाही, जन्म पावत नाही, जगत नाही, मरत नाही, असं ते अध्यात्म आहे. म्हणजे अल्टिमेटली अध्यात्म हा शब्दसुद्धा परब्रह्म तत्वालाच म्हटलेला आहे. सरळ सरळ अक्षर ब्रह्मापासून भूतमात्रादी चराचर पदार्थाची उत्पत्ती करणारा जो सृष्टी व्यापार, त्याचं नाव कर्म. की सृष्टीचा जो व्यापार आहे, समजा आपण रसगुल्ला खातो तर ते कर्म होतं ना. तसंच हा सृष्टीचा व्यापार आहे की पृथ्वी फिरत राहते, सूर्य उगवत आहे वगैरे वगैरे. सूर्य मग आकाशगंगेच्या सेंटरला फिरतो, मग त्याला एकशे वीस दशलक्ष वर्ष म्हणजे समजा बारा कोटी वर्ष वगैरे समजा लागतात फिरायला, आकाशगंगेच्या सेंटरला असं फिरायला वगैरे वगैरे. ठीक आहे, तर असं बरंच काही काही गोष्टी आहेत, तर ते सगळं कर्मामध्ये येतं. ठीक आहे, असं श्रीकृष्णांनी म्हटलेलं आहे. मग म्हणितले सर्वेश्वरे जे आकारी ये खोकरे कोंदले असत न खिरे कवणे काळी. की श्रीकृष्ण म्हणतायत की यांनी खूपच म्हणजे असाच काहीतरी शब्द वापरला आहे की हे जे नाशिवंत जग आहे ते आकाराला आलेलं आहे, ते जसं की एखाद्या मडक्यामध्ये पाणी भरलं तर किती दिवस राहणार आहे, एक तर ते त्याची वाफ होऊन जाईल किंवा मटकं फुटलं तर खाली पडून जाईल, तसं हे जग आहे असं त्यांनी उदाहरण दिलं. पुढे जायचं सर. एरवी सपूरपण त्याचे पहावे तरी शून्यची नहे स्वभावे, परी गगनाचे नि पालवे गाळून घेती. हे जे ब्रह्मतत्व आहे ते इतकं सूक्ष्म आहे की समजा पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, तुम्ही बघा की हे पृथ्वीपासून तर असं जाता जाता सर्वात सूक्ष्म काय आकाश आहे, पण त्या आकाशाच्या चाळणीमधूनही ब्रह्मतत्व गळून पडतं, इतकं सूक्ष्म आहे. आणि त्यामुळे आपण नेहमी म्हणतो की अनंतपटीने लहान आहे परमात्मा आणि अनंतपटीने मोठा पण आहे परमात्मा, असं आपण नेहमी म्हणत असतो. ते इतकं सूक्ष्म आहे आणि ते समजणं पण खूप आवश्यक आहे जीवनामध्ये, असं त्यांचं मत आहे. जे ऐसे परी विरुळे ये विज्ञानाची एक खोळे, हालवलेही न गळे ते परब्रह्म. की कितीही चाल चाळणीत टाकलं, कितीही आपण गाळायचा प्रयत्न केला आणि किती पकडायचा जरी प्रयत्न केला तरी परब्रह्मतत्व जे असतं ते आकाशाच्या चाळणीतनंही निघून जातं आणि ते इतकं सूक्ष्म आहे की ते आजपर्यंत कोणालाच कळलं नाही आणि ते किती मोठं आहे ते पण कोणाला कळलं नाही, असं त्यांना म्हणायचं आहे सरळ सरळ. आणि आकाराचं नि जालेपणे जन्मधर्माते नेणे आकार लोपी निमणे नाही काही. की आकाराला आलेले जे वस्तू आहेत त्यांना जन्म, स्थिती म्हणजे जीवन आहे आणि मग मृत्यू पण असतो, पण परब्रह्मतत्व तसं नाही. ऐशिया आपलियाची सहस्थिती ज्या ब्रह्माची नित्यता असते त्या नाम सुभद्रापती अध्यात्मका. अशी परब्रह्माची जी स्थिती आहे त्याला अध्यात्म म्हणतात, सरळ सरळ. ठीक आहे. मग गगनी जेवी निर्मळे नेणो कैची एके वेळे उठती घनपटळे नाना वर्णे. की गगनामध्ये बरेचसे ढग येतात, वर्ण येतात, म्हणजे बरेचसे आकार निर्माण होतात ढगांचे, कितीतरी रंग पण येतात. तैसी अमूर्ती ती विशुद्धे महदादी भूते भेदे ब्रह्मांडाचे बांधे होती होची लागते. की असा जो अमूर्त आहे आणि विशुद्ध आहे त्याला कितीतरी प्रकारचे भूत निर्माण होतात, म्हणजे एको मौसम जसं म्हणतात. आणि ब्रह्मांडात आल्यामुळे त्याला मग त्या ब्रह्मांडाच्या सगळ्या सगळे नियम पालन करावं लागतात ना, की समजा ब्रह्मांडात आलो आहे तर उत्पत्ती उत्पत्ती स्थितीला आहेच, त्याला कोणता तरी रंग राहील, त्याला कोणता तरी वर्ण राहील, तो कोणता तरी प्राणी राहील किंवा कोणती तरी एंटिटी राहील आहे, काहीतरी वस्तू राहील आहे वगैरे वगैरे. हे सगळी बांधिलकी त्यांना असते. पै निर्विकल्पाची बरडी किम आदी संकल्पाची फुटे विरुढी आणि हे सवेची मोडून ये ढोंडी ब्रह्मगोळांची. ठीक आहे, आता यांचं आपण ट्रान्सलेशन बघूया, शब्दशः बघू की निर्विकल्प परब्रह्मरूपी माळ जमिनीवर मूळ संकल्प रूपी अंकुर फुटतो आणि त्याबरोबर ब्रह्मगोळांचे आकार दाट होतात. जसं एकोम बहुस्याम आपण म्हणतो की एकातनं दुसरे निघाले, अजून अशा बऱ्याचशा आकाशगंगा निर्माण झाल्या, मग सोलर सिस्टीम निर्माण झाली, मग त्याच्यात ग्रह वगैरे निर्माण झाले, असं त्यांना म्हणायचं आहे ब्रह्मगोळाशी. ठीक आहे, म्हणजे यांच्या बोलण्याचा अजून एक अर्थ आहे की ब्रह्मगोळकांची म्हणजे एकच ब्रह्मगोळ नाही, असे अनंत ब्रह्मगोळ आहेत. म्हणजे अजून एक उदाहरण की आपलं एकच ब्रह्मांड नाही, अशा अनंत कोटी ब्रह्मांडांना एक जो संकल्प आहे तो खरा आहे, असं यांचं म्हणणं आहे. त्या एकेकाच भितरी पाहिजे तव बीजाचाची भरीला देखीजे माझी होती या जातीया नेडीचे लेख जीवा. की असे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये प्रत्येक जीवसृष्टीमध्ये बघितलं तर असे कित्येक त्यांच्यात बीजच दिसतात गोळकांचे अंशांश. की खरं पाहिलं तर आपण संकल्प केला तर अजून एक ब्रह्मांड निर्माण झाला, अजून एक, अजून एक, अशा कित्येक प्राणी, कित्येक जीवसृष्टी, कित्येक काय काय निर्माण होऊ शकतं, असं त्यांना म्हणजे इनडायरेक्टली म्हणायचं. तय मग तया गोळकांचे अंशांश प्रसवती आदी संकल्प असम सहास हे असो ऐसे बहुवस सृष्टी वाढे वाढत राहतं. परी दुजे नवीन एकला परब्रह्मची संचला अनेकत्व आला पूरक जैसा. की खरं पाहिलं तर एकच ब्रह्मतत्व आहे, त्याच्यातनं दुसरं तिसरं अनेकत्व कसं आलं ते कळत नाही आहे. खरं तर ते अनेकत्व नाही, एकत्वच आहे, असं त्यांना म्हणायचं. तैसे समविषमत्व नेणो कैसे वायाची चराचर चरण्या चर रचे पाहता प्रसवती योनीचे लक्ष दिसती. की असं कित्येक असं काही काय हो होत राहतं. येरी जीवाभावाची पालवी काही मर्यादाच करू नये पाहिजे कोण हे आगवे विये तव मूळ ते शून्य. की खरं पाहिलं तर हे अमर्याद आहे, त्याला किती मर्यादा टाकणार आहे की ब्रह्मांड एवढूच आहे, मग त्याच्यानंतर काय, अनंत कोटी ब्रह्मांड, मग त्याच्यानंतर काय, हे तर अनंत झालं की नाही. त्यामुळे आपण विचार करता करता शून्य स्थितीत पोहोचून जाऊ, पण शून्यत्व नाही, ते शून्याच्या पलीकडे आणि अनंताच्या पलीकडे आणि अनंतपटीने मोठ्या अनंतपटीने लहानपण आहे, सरळ सरळ. म्हणून करता मुदल न दिसे आणि शेखी कारणही काही नसे माझी कार्याची अपैसे वाढव लागे.
आपण डायरेक्ट ट्रान्सलेशन बघू इथे. म्हणून याच्या मुळात कर्ता कोणी दिसत नसून शेवटी याचे कारणही काही नाही व मध्ये कार्यच मात्र आपोआप वाढावास लागले. ठीक आहे का? की कर्ता कोणा कळत नाही, कार्य काय तेही कळत नाही, आणि कुठून सुरू आहे, काय सुरू आहे, कुठे येत आहे, कुठे जात आहे, काय होत आहे कळून नाही राहिलं. ठीक आहे. ऐसा करितेन विण गोचरू अव्यक्ती हा आकारू निपजे जो व्यापारू तया नाव कर्म. याचं आपण ट्रान्सलेशन बघूया. याप्रमाणे कर्त्याशी अव्यक्ताच्या ठिकाणी ज्याच्या योगे हा भासवान होणारा आकार उत्पन्न होतो असा जो व्यापार आहे त्याला कर्म हे म्हणतात. की यार भगवंताने जग निर्माण केलं, ठीक आहे, मग कर्ता कोण आहे? भगवंत झाला ना. पण भगवंत म्हणतो की मी अकर्म आहे, अकर्ता आहे, मग कोण कर्ता कोणीच नाही, कर्या करणार नाही, हे कर्म सुरू आहे ते कसं आहे? पण हे का कर्म तर सुरू आहे, आहे की नाही? म्हणजे किती सुंदर बघा की त्यांनी उत्तर तर दिलं, पण पुन्हा प्रश्न टाकला की मग अरे देवा तो तू तू म्हणाला की असं आहे, मग आता कसं, मग मला तू हे सांग किंवा हे सांग. जसं अर्जुन असतो ना तो असाच म्हणतो की मला एक काहीतरी निश्चित सांग, तू हे पण आहे, तू हे पण आहे, हे आहे, हे आहे, असं आहे, तसं आहे, मला कन्फ्यूज नको करू, क्लिअर सांग. मग ते म्हणतात की हा सगळा जो व्यापार सुरू आहे तो कर्माचा जो आहे त्याला कर्म म्हणतात. हे सगळं काय जिथे कुठे काहीतरी कृती होताना दिसते, हालचाल दिसते वगैरे, ते कर्माच्या आवाक्यात येतं असं ते श्रीकृष्ण म्हणतात. ठीक आहे. आणि अल्टिमेटली त्यांनी पहिल्यांदाच सांगितलं आहे की जो निर्गुण निराकार ब्रह्म आहे आणि त्याला जी सहस्थिती आहे, तो जसा निर्मळ आहे, तो असं म्हणतात की एकोहम बहुस्यम झाला, पण खरं तर बहुस्यम म्हणजे बहुत असं काहीच नाही, सर्वत्र परब्रह्म तत्वच आहे. आणि हे केव्हा आपण जाणू शकतो? तस्मात योगी भवार्जुन. म्हणून आपल्याला भगवंत योगी हो, भक्त हो हे जाणून घे आणि चोवीस तास भगवंताची सेवा कर, पो चोवीस तास भगवंताची पूजा कर, असं ते ज्ञानेश्वर महाराज सांगतात. तसं आपण करायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.